अ, काय काय कामं केली लोकांच्या आतापर्यंत?
मी सहा हजार दिव्यांगांची पेन्सिल चालू करून दिली आहे आणि सहा पिवळे रेशन कार्ड असतात ते दिव्यांगाचे, ते सहा हजार ते बी अं, आमच्या सरांनी मिळून आणि आम्ही मिळून अं, तयार केले गेले आणि अं, आम्ही ते काम करतोय, जोमाने कामं करू आणि मला खात्री आहे माझ्या सरांचा साथ मी सोडणार नाही.
अ, सर कोण तुमचे?
माझे सर कैलास चव्हाण, मारुती चव्हाण आहे.
अच्छा, जे नाशिक मध्यमध्ये उभे होते कैलास चव्हाण, त्यांची निशाणी बॅट होती प्रहार संघटनेकडून, तुम्ही त्यांचं काम केलं होतं?
हा. हा हा ते हा, त्यांचं काम करतो आणि ते पण मा- ना नाशिक जिल्हा अध्यक्ष आहे.
अच्छा.
हा, माझे सरपंच नाशिक जिल्हा अध्यक्ष आहे आणि भरभरून आम्हाला साथ मिळावी आणि असंच कोणाचं तरी काम असेल.
प्रहार पक्षाचं काम करण्यासाठी सागर गायकवाडने या सायकलवरती जो काही खर्च केलाय तो स्वतःच्या पैशातून केलाय.